खालापूरमधील होराळे ग्रामपंचायत हद्दीत होत असलेल्या केन कॉस्मेटिक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी प्रशासनाच्या नवीन प्रोजेक्टमध्ये स्थानिकांना डावलून बाहेरील नोकर भरती होत असल्यामुळं होराळे, परखंदे, झाडानी येथील संतप्त ग्रामस्थ एकवटले आहेत. जोपर्यंत स्थानिकांना उद्योग व्यवसायामध्ये हक्काचा रोजगार मिळत नाही तोपर्यंत लढा सुरूच राहील असा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे. या अनुषंगानं शिवस्वराज्य संघर्ष समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीमार्फत ग्रामपंचायतीचे सदस्य अंकुश मोरे, कल्पेश पाटील, नागेश पाटील, काशीनाथ भोईर, गणेश मोरे, जगदीश कांबळे हे आमरण उपोषणाला बसले आहेत.
स्थानिकांना रोजगार मिळावा. दुसरं म्हणजे जो साधनसामग्री, कच्चा माल वगैरे हा आमच्या गावातीलच म्हणजे ग्रुपग्रामपंचायत हद्दीतीलच ग्रामस्थांना मिळावा. आणि तिसरा म्हणजे तसं बघायला गेलं तर कंपनीने पहिल्यापासूनच अन्याय अत्याचार करत आलेले आहेत. जो कंपाऊंड सेड पाहताय तुम्ही, हा पण त्यांनी जास्त उंचीचा दिलेला आहे. सांडपाण्याची जी सांडपाणी काढलेलं आहे तोही हर्षद दळवी यांच्या जमिनीतून काढलेला आहे, तरी आम्ही गप्प बसलो. आणि दुसरं म्हटलं त्याचा जो पाण्याचा निचरा आहे तो शेडच्या बाहेर काढलेला आहे. या आमच्या पहिल्यापासून निदर्शनास आले होते, परंतु कंपनीचे जे MD आहेत त्यांची भूमिका खूप चांगली होती. तुम्हाला आम्ही बसून सगळं काही व्यवस्थित करू असं त्यांनी निदर्शन आणून दिले होते, परंतु तसं काही घडलेलं नाही आहे. आज आमचा बेरोजगार जो या ग्रामपंचायत हद्दीतील नोकरदार वगैरे आहे किंवा मुलगा आहे तो बाहेर दुसरी ठिकाणी कामाला जातो आहे आणि त्यांना जो लागणारा खर्च आहे तोही वाढतो आहे. पण आमच्या हद्दीतील कंपनी आहे तर आम्हाला काहीतरी न्याय मिळावा यासाठी हा रोजगार आणि आमरण उपोषणाचा निर्धार शिवसंघर्ष समितीच्या माध्यमातून आम्ही हा लढा पुकारलेला आहे. फक्त एवढंच आहे आम्हाला, आमचं म्हणणं आहे की आमच्या मागण्या या व्यवस्थापनाने लक्षात घेऊन आम्हाला न्याय मिळावा आणि ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील सर्वांचा बेरोजगार प्रश्न मार्गी लावा.